सो हाय गाईज, तर मी आहे श्रद्धा. तर आम्ही आता आलेलो आहे आंबेडकर भवनला, मी, मम्मी आणि पप्पा. बघू आता पप्पा गेलेले आहेत थोडं बाहेर आणि आता मम्मी आहे, तर बघू मम्मी काय बोलते ते.
हॅलो गाईस, तर Mala mummy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही आंबेडकर भवन इथे आलेलो आहे आणि आंबेडकर भवनला भीमराव आंबेडकर साहेब यांना आमच्या गावी घेऊन जाणार आहे आम्ही. धम्मप्रसाद आहे आणि भगवान बुद्धाच्या मूर्तीची स्थापना करण्यासाठी तथागताच्या मूर्तीचं पण अनावरण आहे आणि सोहळा 17 तारखेला, म्हणून आम्ही आमंत्रित करायला भीमराव आंबेडकर साहेबांना आलेलो आहे. तर आपण भेटूया भीमराव आंबेडकरांना, तेव्हा आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवू. तोपर्यंत आपण सगळा आंबेडकर भवनचा परिसर बघून घेऊया. चला तुम्हाला दाखवते आंबेडकर भवन कसं आहे. ही भगवान बुद्धाची मूर्ती आहे आणि माझा तर असा संकल्प आहे की मला ह्या मूर्तीला बघून मला असं वाटतं की ह्या मूर्तीसाठी मी इथे पण एक भगवान बुद्धाची भव्य दिव्य मूर्ती अष्टधातूमध्ये इथे द्यायला पाहिजे. तर खरंच नक्कीच मी लवकरात लवकर माझा संकल्प मी करायचा प्रयत्न करेन आणि मी आंबेडकर भवनला एक मोठी अशी भव्य दिव्य तथागताची मूर्ती देईन अशी मी भगवंताला याचना करते आणि भगवंताला मी कामना करते. चला भेटूया पुढे.
आणि लवकरात लवकर मम्मीचं हे काम सुद्धा पूर्ण झालं पाहिजे.
या
साधू साधू साधू.
पुढे मी तुम्हाला बाबासाहेबांचं ऑफिस दाखवते यापुढे.
हे आहे आंबेडकर भवन. एवढे सगळे लोक येतात बाळासाहेबांना आणि भीमराव आंबेडकरांना भेटण्यासाठी, कारण काही जर मीटिंग त्यांना घ्यायची असेल किंवा काही कार्यक्रम करायचा असेल तर सगळ्यांना पहिले इथे येऊन त्यांची मीटिंग घ्यावी लागते, मग त्यानंतर ते तेव्हा हो बोलतात की आम्ही येऊ नक्कीच.
मीडियावाले बसलेले आहेत, मीडियावाले, मीडिया
हे बसलेले आहे मीडियावाले.
मीडियावाले बाळासाहेबांची मुलाखत घेण्यासाठी बसलेले आहेत.
हा स्टेज आहे.
हा आहे बाबासाहेबांचा स्टेज आहे.
बाळासाहेबांचा.
बाळासाहेब.
आंबेडकर, प्रकाश आंबेडकर.
हा आहे बाळासाहेबांचा स्टेज.
आणि आंबेडकर घराण्याचा हा त्या काळी आणि त्या म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1950च्या दरम्यामध्ये, मला माहीत नाही मला कधी घेतलेला, परंतु हा पूर्वीचा म्हणजे 1950ला त्यांनी हॉल आंबेडकर भवनसाठी जागा घेऊन जनता येईल माझी गोरगरीब लांबून लांबून जनता येईल आणि इथे अशी जवळच्या जवळ स्टेशन जवळ आहे, चालत येईल. म्हणजे बघा बाबासाहेबांचं किती माइंड आणि किती म्हणजे पुढचा विचार करत होते सगळ्यांसाठी. तर खरोखर आंबेडकर घराण्याचं कौतुक करावा तेवढं कमी आहे मित्रांनो. खरोखर आपल्याला नेता लाभलेला आहे वंचित बहुजन आघाडीसाठी आपल्या सर्व गोरगरीब जनतेला घेऊन बाळासाहेब चालत आहेत. तर खरंच बाळासाहेबाला सर्व आपण साथ देऊया आणि त्यांचे हात मजबूत करूया. वंचित म्हणजे म्हणायला नको कोणी की आम्ही वंचित, वंचित बहुजन आघाडी म्हणजे हे वंचित म्हणजे सर्वांना अधिकार आणि हक्क देण्याचं काम करत आहेत बाळासाहेब आंबेडकर. तर नक्कीच बाळासाहेब आंबेडकर या देशाचे पंतप्रधान बनले पाहिजे असंच माझं मत असेल आणि सगळ्याच जनतेचं असेल आणि खरोखर असंच व्हायला पाहिजे. आंबेडकर घराण्याचं एकदा पंतप्रधान व्हायला पाहिजे बाळासाहेब आपले. तर आम्ही पुढच्या शुभेच्छा बाळासाहेबाला देते मी की नक्कीच बाळासाहेब.
आणि आता आता एक घंटा आम्हाला थोडा वेट करायचा आहे, कारण अजून एक मीटिंग चालू आहे भीमराव आंबेडकरांसोबत.
तर भीमराव आंबेडकरची मीटिंग चालू आहे. पण मित्रांनो, मी वंचित बहुजन आघाडीची जिल्हा अध्यक्ष महिला म्हणून आहे, पालघर जिल्हा महिला अध्यक्ष आहे.
तर त्यामुळे आम्ही थोडं
मी वंचितमध्ये काम करते आणि बौद्ध महासभेमध्ये भीमराव आंबेडकर काम करते. तर मी वंचितची आहे, पण आमंत्रित करण्यासाठी भीमराव आंबेडकरांना आलेली आहे, कारण धम्म परिषदचा कार्यक्रम आहे आमच्याकडे माझ्या माहेरी. म्हणून साहेबांची काय प्रतिक्रिया येते आम्ही तुम्हाला लगेच आम्ही तुम्हाला सांगणार आहे. त्यांचं हे घेऊन आमंत्रित करून.
हाय गाईज, नमो बुद्धाय, जय भीम. आम्ही आलोत आंबेडकर भवन येथे आहोत. या ठिकाणी आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेब यांना आम्ही निमंत्रण देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. 17 मार्चला आमचा कार्यक्रम आहे. भव्य असं नालंदा बुद्धविहाराचं उद्घाटन आहे आणि त्या ठिकाणी आम्ही त्यांना आम्ही निमंत्रण देण्यासाठी आंबेडकर भवनला आलेलो आहे. थोड्याच वेळात आता साहेबाची भेट होणार आहे, तर तुम्ही बघू शकता. नंतर आम्ही तुम्हाला दाखवतो साहेबाला निमंत्रण देताना सुद्धा आम्ही. धन्यवाद.
तर आम्ही आंबेडकर भवनमध्ये आलेलो आहे.
आपल्या भीमराव साहेबांना निमंत्रण करायला. तर तेवढ्यामध्ये आम्हाला साहेब भेटले. देव्याने काय ग?
दिया दिया और बाती मधले.
दिया और बाती सिरियल त्यांची आहे आणि माझी मुलगी फार त्यांची
फॅन आहे.
तर खरंच आम्हाला आनंद झाला.
आपका स्टॉल है इसमें?
नहीं, अभी जाने
ठीक है, हम चलते हैं।
बहुत महान कलाकार, जो कि दिया बाती सुपर हिट सीरियल है, उसमें जिन्होंने संध्या राठी के ससुर का अभिनय किया है और बहुत ही सुपर डुपर हिट हुआ है सीरियल।
हाँ। ससुर है।
आज हमारे बीच में है और उनसे मिलकर के इतनी खुशी हो रही है कि क्या बताएं। और हमारे बीच में मैडम है वैजयंतीमाला शिवलाल सोनकांबले जी, जिन्होंने इसमें बहुत सारा उनका समाज का योगदान है, जो मिशन का काम कर रहे हैं। इनसे साहब से मिलकर उनको बहुत खुशी हुई। तो हमें अच्छा लगा कि भाई इतने बड़े महान कलाकार के बीच में आज एक छोटा सा वीडियो तो बना ही सकते हैं। अगर आप लोगों को पसंद आए तो लाइक, सब्सक्राइब और कमेंट कीजिए।
आणि सर पण जय भीमवालेच आहेत. जय भीम.
आई
आणि ही आहे सरांची मम्मी, आजी.
इकडे बघा.
अरे नहीं नहीं, अभी अभी बोर हो, अब हम ये हो गया.
नहीं, एक मिनट, एक
सेल डाउन हो गया हमारा.
सेल डाउन हो गया.
हाँ, सेल डाउन. आई 85 की है, वो सेल डाउन नहीं हो गई.
हा ना, हा ना.
चल चल चल.
एक मिनिट.
या या, उभे राहा.
पहिल्यांदा घे, राहू दे. फोटो पण काढला, शूटिंग पण केलं.
ते हे म्हणजे बुद्धिस्ट सोसायटीचे तिकडे शाखा वगैरे आहे?
आहे.